त्या मोबाईल मुळे लय मोठा घोटाळा झाला. एक संडासात गेला मोबाईल घेऊन आणि वाकडच होऊन आलं. त्याची बायको म्हणली, पप्प्याचा बाप सरळ गेला आणि वाकडाच कस काय झाला? तिनं घाईघाई डॉक्टरला बोलवलं. डॉक्टरनं क्वार्टर हाणली होती. हुशार असल्यामुळं भारीतली हाणली होती त्यानं. त्यानं ते कानात काडक्या घातल्या आणि त्याच्या छातीवर ठुल्या. त्याला काहीच नव्हतं झालं. संडासातून बाहेर येताना मोबाईलच्या गडबडीमध्ये त्यानं पायजम्याच्या बटनात शर्टाचं बटन घातलं. तोंड वासवा, डोळे वासवा, जीभ बाहेर काढा, ओढून धरा, मोकळं सोडा, वडा परत, सोडा मोकळं, वडा परत, पालते व्हा, उताणे व्हा, सरळ व्हा, मॅक पहा, काय होतं तुम्हाला? ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. ते ST driver कवा धडकन सांगता येत नाही, 13,000. वायरमन कवा वायरीला चिटकल सांगता येत नाही, 20,000. ते पोलीस अखेरात डांबरी उभं, 27,000. गुरुजीला कवडीचा धक्का नाही, 82,000. आमदाराला 1.5 लाख. एक पोरग पळताना आईला म्हणलं, mummy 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 mummy, आपल्या बागेतली फुलं एखाद्याने तोडली तर काय करशील ग? ती म्हणली, काय करीन, थोबाड फोडीन मेल्याचं. मग तो म्हणला, चाल बाहेर, आताच पप्पांनी दोन चार फुलं तोडली. नवरी नवरदेवाच्या घरी जाताना रडत नाही. मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला, का ग दीदी, मम्मी रडली, पप्पाही रडले आणि तूही रडली, पण दाजी का ग रडले नाही? ती पोरगी हसती आणि ती काय म्हणती माहिती का, पप्प्या मी फक्त आजच्या दिवस रडणार आहे. तो आयुष्यभर भुकणार आहे, त्याला मजा आणू द्या आज. एखाद्याने दिवाळीला नवी गाडी घेतली, आपल्याकडे नाही, मग आपण म्हणतो का चांगले? ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज नाही, कंपनी खास नाही तिला, ते मेंटेनन्स फार आहे तिला, मेंटेनन्स आपल्याकडे नाही ना. आणि ती जर आपल्याकडे आली ना, तोड नाही कंपनीला. हो, आपल्याकडे काय आहे? जमीन विकली, ट्रक घेतली, तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधार इकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं ओढून नेली, मग याने लिहिलं नादच खुळा. घेतली. दोन दारुडे फुल दारू पेले आणि त्यातला एक दारुडे म्हणला मी मुख्यमंत्री होणार. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊच शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच द्यायला नाही.